बोल. नमस्कार मंडळींनो, आज काय म्हणतास, कसे असास म्हण.
हा बोलतो.
बोल जोरात पटकन हा, नंतर मग माझं डोकं फिरलं ना, पटकन बोल. बोल.
काय बोलू?
नमस्कार मंडळींनो, कसे असास, मजेत ना?
हा नमस्कार.
बोल. अरे मी जसं जेवढं बोललो तेवढं बोल, पंखा कमी कर ना. नमस्कार मंडळींनो, कसे असास, मजेत ना? बोल.
नमस्कार आणि
नमस्कार नको,
गुन्नू, तोंड उघडून बोलायचं बेटा.
तोंड उघडून बोल. नमस्कार मंडळींनो, कसे असास?
नमस्कार मंडे.
मंडे.
बोल ना.
नमस्कार मंडे. आमच्याकडे मामा आहे, पंटी मामा. आमच्याकडे पण आपल्याकडे प्लेन आहे. आमच्याकडे पण चार पंखा आहे. माझ्याकडे पण चार पंखा पण आहे.
<laughs> अरे मी जेवढं सांगितलं तेवढं बोल ना. पण आधी आधी आपण सुरुवात कशी करायची व्हिडिओची? नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. बोल.
नमस्कार मंडे, आजचा आपलं आपलं स्वागत आहे.
तसं नाही, परत आधी ऐक, नीट ऐक, माझ्या आजीसारख्या करू नको. <laughs> नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत.
नमस्कार.
अरे आधी ऐकशीत की नाही? नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन, अरे बाबा ऐक.
नमस्कार मंडे.
नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत हा. मन
बोला नाही येत आहे मला.
मन मन तरी पण मन बोल. तिकडे बघ, अरे तिकडे बोल
नमस्कार मंडे तो
आधी. आता ऐक, सरळ ऐकशील ना आता?
हा
कानातली बोटं काढा नाही ऐक. नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओत तुमचं,
नमस्कार मंडे नो.
हा पुढे
मग
मूग. नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. बोल.
नमस्कार मंडे, आपलं स्वागत आहे.
हा आता सांग तू
नमस्कार मंडे, आपलं स्वागत आहे.
नवीन व्हिडिओ.
ऊन आलं होतं, ऊन आलं.
हा आता तू काय करणार आहे? मोठा होऊन काय बनणार आहे तू?
एरोप्लेन
तू काय बनणार आहे?
पायलट बनेल एरोप्लेनचा.
पायलट बनणार आहे, पायलट. तर मंडळींनो ना, एका पायलट बनायचा. खरं कोणाची ओळख असली तर सांगा.
मग मी मोठा होऊन पायलट बनेल.
सांग ना त्यांना, सांग.
मग प्लेन चालवून असतो. मग सगळे लोक पाठी बसेल, मी पुढे बसेल. तो मग काय ना मी मग मी फास्ट चालवणार. मग उडून जाईल खालीसून. मग काय ना काय काय पण घर पण दिसेल आहे. आणि मग उतरून जाईल. मग है ना दोन पंखा चालू करेल आणि आहे ना मग उतरवणार. मग काय ना तुमच्या घर येऊन जाईल प्लेनसून.
पण ते का तुला बट
प्लेनसून तुमच्या गोवा येऊन जाईल.
कणकवली,
हा सांगितलं मी.
कणकवली सांग, कणकवली सांग.
सांग.
हा ना, प्लेनला काय पण खायला पण भेटतंय, पाणी भेटतंय, खायला भेटतंय, वेफर भेटतंय, चॉकलेट भेटतंय.
ते सगळं तू वाटत बसणार तिथे?
आणि अरे हा.
हा?
हा ना.
अरे पण तू प्लेन चालवणार काय तिकडे वाटत बसणार?
मग मी मग मी प्लेन चालवणार तर मग मला झोप येईल.
मग झोप आली मग? मग सगळे झोपले?
मग हा.
हा.
पाठी सगळे लोक झोपेल, मी एकटा प्लेन. आम्ही दोन पायलट आहे ना.
दोन कोण? दोन कोण आणि कोण एक?
मी आणि पप्पा.
मी आणि पप्पा बोलतो, दोन पायलट आहेत बोलतो. कोणतं प्लेन चालवणार?
माझे पप्पा. IndiGo plane.
IndiGo?
हा.
पण इंडिगोचे बटणं भरपूर असतात तिथे, लोक समजलं पाहिजे.
दोन पंखेवाली पाहिजे.
दोन पंखे कुठे असतात? पंखेच नसतात, पुढे एकच असतो.
एकच.
पुढे चाक असतात ती.
नाही, इंडिगो प्लेनचे दोन इंजिन आहे.
दोन इंजन आहे?
हा.
कसे?
मोठे मोठे.
तू बघतो व्हिडिओ सगळे?
हा, प्लेनचा बघतो.
आणि रिपेअर जर बिघडलं वरती तर मग ते वरती गॅरेज नसतं ना, मग काय करणार?
हम्म. मग मी प्लेन मध्ये काय पुढे पुढे खायला येईल, मग मी खायला गेल तर ना.
अरे बाबा, गॅरेज, तुझं प्लेन बंद पडलाय तर तुला आता वरती रिपेअर करायचंय, ते कसं करणार तू?
हाय.
तुझं खायचं कुठे बघतोय? <laughs> सांग.
हम्म. काय सांग?
जर तिथे आता बिघडलं प्लेन तर तू रिपेअर कसं करणार?
अरे पिंक कलर नाही येत आहे, माझ्या पप्पाला येत आहे.
ना? म्हणजे आता तुला, <laughs> तू पायलट आहे म्हणजे तुला जायला लागणार आणि रिपेअरिंग करायला पप्पाला पण घ्यायला लागणार.
हम्म?
हा, नाही आलं, नाही आलं अजून.
कोण?
प्लेन नाही आलं.
बघतो का?
बोल लवकर, चल मला जाऊ देत. हम्म.
नको जावा घरी.
कशाला?
तिथे श्रावणा
इथे राहून काय करू? तू मला प्लेन शिकवत नाही काय नाही.
करतो तो हाय.
अजून काय माहिती आहे प्लेन मधलं सांग.
ट्रेनमध्ये आहे ना, सगळे बटन असतं, पाठी बसायचं असतं.
जोरात बोल, मला ऐकायला येऊ देत.
हा, आम्ही प्लेन मध्ये पुढे बसेल ना, आम्ही आहे ना, आम्ही कुठच्या प्लेन मध्ये बसेल.
उतरणार कुठे प्लेन?
गाडी जाईल ना तिथे, इथे उतरेल.
तू येणार कसा परत रिटर्न?
अरे एअरपोर्ट मध्ये उतरते.
हा?
एअरपोर्ट मध्ये उतरते.
मग तू घरी कसा येणार?
अरे
प्लेन घेऊनच घरी ये ना मग.
मग मी आहे ना, हे ऊन आलं.
हा? अरे ते ऊन येऊन ते प्लेन प्लेन घेऊनच घरी ये ना.
आहे ना.
आहे ना, आहे ना, काय पुढे बोल ना.
मी एअरपोर्टला निघून जाईल, ते आहे ना बॅग घेऊन निघून जाईल, मग तिथे आहे ना आहे ना तिथे मग
अरे हाय ना, हा आहे ना, बोल.
आहे ना, आहे ना. आम्ही
अरे हाय बाबा हाय, पण ते पुढचं बोल. पुढे काय?
एक दात पडले माझे,
प्लेन पडला म्हणून.
प्लेन मध्ये ऍक्सिडेंट झाला काय?
हा तुटून गेला प्लेन.
हम्म.
हा गेला.
मंडळींनी तुमच्यात कोण ओळखीचं असत ना प्लेन शिकवणार हो?
आम्ही प्लेन शिकवणार चालू आहे.
कसा शिकवणार? कोणतरी शिकवायला पाहिजे ना. मग त्यांना सांग, कोण शिकवणार असेल तर मला सांगा म्हणून.
हा
मला पण मला पण शिकवा सांग.
सांग.
मला पण शिकव ना.
मला कुठे, त्यांना सांग.
हम्म सांगतो नाही आहे
सांग. कधी?
आता.
लवकर सांग. असं काय?
ते मी चॉकलेट खाल्ली ना प्लेन मध्ये,
तू सगळं प्लेन मध्येच कर. तुला कोण देणार चॉकलेट प्लेन मध्ये?
माझे पप्पा देईल आहे.
पप्पा असणार खाली. हे पण वरून जाताना तुम्हाला हात दाखवशील?
हा हा पप्पा माझ्या घरी वर मग बाय बाय पप्पा असं बाय करेल मी.
हा, कसा दाखवणार?
मी प्लेन
पण तू वरती असणार ना, तर मग वरती कसा बघणार? तू खाली बघणार.
अरे माझ्याकडे प्लेन मध्ये आहे ना पाच खिडकी असते
पुढे
पुढे है ना, चार खिडकी असते प्लेन मध्ये पुढे. एक
मला वायफर मारायला बसवशील का पुढे?
हा मी मी पण फुले बसवणं चालू.
पण पाच खिडकी उघडत नाही ना ती खिडकी.
काय तुम्ही दोघांना खिडकीवाली सीट ठेवा.
खिडकीवाली सीट. तुला खिडकीवाली पाहिजे का?
मग
विमल खाते काय तू?
विमल
विमल पण खाते.
विमल खाते काय?
ना माझे पप्पा विमल खाताय.
विमल खा. मग त्यांना उघडणारी खिडकी पाहिजे ना.
मग खिड मग बाथरूमात थुकायचं आहे प्लेन मध्ये बाथरूम आहे.
नाही बाथरूम मध्ये थुकणार.
मग मग
आणि एअर हॉस्टेस आले आणि ओरडली मग मग
ना
एरोस्टेस खायला देते ना?
ना पाणी पिला देते.
सगळं देते ना, खायला पण येते ना? काय काय आलेलं तू गेलेला तेव्हा प्लेन मध्ये?
हा
ए प्लेनची आवाज आली पण चल बंद कर.
तिकडे येते मग, तिकडे
आला आला प्लेन आला.
प्लेन आला. आला
ना तो पोपट बनवून दिला.
<laughs> आला, आवाज तर येतोय. कुठच्या स्टेशन वरून आलाय? मणीनगर.
कुठे दिसलो मला?
हा, अहमदाबाद.
हम्म.
हा,
हा, नाही दिसलं मला तो.
पोपट झाला.
हम्म. ते मी एबीसीडी वाला पडिका घेतला ना, ते ना ते स्कूलवाला पडिका घेतला ना, मग मला काय नाही निकडला, रमकडा नाही निकडला, तो त्याचा पोपट बनून गेला.
पण प्लेन मध्ये आपण हे घेऊन जाऊ शकतो, डबा घेऊन जाऊ शकतो घरातून.
ना ना प्लेनच्या खिडकीमध्ये ना पाठी काच पण आहे.
मग तर काच असणारच ना.
मग मी का तोडून टाकलं?
आपण असं वरून ते सनरूफ आहे प्लेनला, हाय उघडू शकतो वरून.
हम्म, हम्म. हा हाय. आहे ना. काल मी मी पप्पाच्या फोन मध्ये आहे ना, बरं प्लेन तिथे प्लेन उभी ती उभी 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 आहे ना, तिथे इंडिगो प्लेन उभी आहे ना, मग तिथे ना सगळे बर्फ बर्फ आलेले
अरे काय चक्कर येते काय तुला?
अजून असं असं नको करू सारखं.
प्लेन मध्ये आहे ना, प्लेन मध्ये मग बर्फ आले.
पण ह्याला ह्याच्यात इंडिगो मध्येच का जायचं आहे?
त्याला विचार.
इंडी
हा ते थांब हे बाबा, इंडिगोच का चालवायचं ते सांग आधी.
हा,
इंडिगोच का चालवायचं तुला?
मला इंडिगो आवडते आहे.
आणि दुसरं
दुसरा एअर इंडिया.
एअर इंडिया
प्लेनचे नाव सांग, तुला माहित आहे तेवढे.
कुठच्या प्लेनच्या?
कुठचे सगळ्या प्लेनची नावं सांग.
सगळ्या प्लेनचे नाव सांग.
इंडिगो.
दुसरं.
दोन पायलट मी.
Air air India
Air India पण दोन पायलट.
आणि दुसरं.
आणि आणि दुसरं कुठचं आहे?
तर
ए आते विचारते बंटी काय करता चालू.
काय मला विचारताय?
काय?
प्लेनचं काय विचारताय?
हा सांग आता, चल लवकर. आणि नावं सांग प्लेनची.
प्लेनचं नाव काय लिहिलं आहे?
इंडिगो आणि पुढे
कसा बसलाय दोन तो व्हिडिओ काढ.
आणि इंडिगो, स्पाइसजेट, एअर इंडिया आणि हा
स्पायजेट. त्याचा तुला पायलट नाही बनायचं?
तिथे कुठचं प्लेन असते?
लवकर.
हा
या.
एअर हॉस्टेल असते इंडिगो मध्ये, प्लेन मध्ये.
मला दूध लायला जो.
ऐक, हे असे येतात का आतमध्ये प्लेन मध्ये विकायला?
तू झाला होता.
आतमध्ये.
विकायला वडापाव वडापाव चाय चाय चाय.
अरे ट्रेन मध्ये येते आहे
प्लेन मध्ये नाही येत?
ना, ट्रेन मध्ये येते आहे.
मग प्लेन मध्ये कसं येतं?
प्लेन मध्ये चॉकलेट पाणी काय येत आहे?
चॉकलेट परी का?
हा पाणी पण मग विमल,
विमल येत.
मग विमल येत आहे प्लेन मध्ये.
विमल नाही येणार प्लेन मध्ये. कशाला येणार?
मला काय टांझेन, विमल आणि काय येईल?
<laughs> अरे पण प- विमल कशाला येणार?
काय येईल?
विमल थोडी येणार, विमल नाही येणार. विमल कोण खाते प्ले प्लेन मध्ये?
माझे पप्पा खाते.
अरे तुझे पप्पा खातात म्हणून विमल विमल थोडी येणार.
आहे ना, माझे पप्पा आहे ना प्लेन मध्ये आहे ना थुकायला गेले बाथरूमात.
विमल खान मग काचेच्या बाहेरच थुकायचं ना.
ना. अरे मग मी प्लेन मध्ये उडेल, मग पप्पा टांझन खाल्लं, मग काय ना काच तोडला, मग काय ना घरच्या वरती आलं टांझन.
थुकलं ते.
हा, मग काय ना घर घरच्या वरती आलं.
घाणेरडेच आहेत पप्पा तुझे. आहे ना?
हा, घरच्याच वरती आलं.
चला, टाटा बाय बाय कर आता.
टाटा बाय.
जेव जेवायला जातो आता.
आम्ही जेवायला जातो, बाय, टाटा बाय.
जाताना लगेच आवाज वाढतो हा तुझा. <laughs>
<laughs>